म्हणजे साधारण पंचवीस नोव्हेंबरपासून बारा डिसेंबर पर्यंत एक देशामध्ये आपल्या घटना घडली. ती घटना अशी होती की डी गुकेश नावाच्या मुलग्याला जागतिक बुद्धिबळाच्या स्पर्धेमध्ये तो लहान वयातला, सगळ्या जगातला लहान वयातला बुद्धिबळाचा तो विजेता ठरला. की या मुलग्याला हे यश जे मिळाले त्याच्या अगोदर बऱ्याच त्याच्या आयुष्यामध्ये घटना घडल्या. मग मी त्याचे व्हिडिओज बघितले, त्याच्या काही मुलाखती बघितल्या, त्याचे फोटो बघितले, त्याचे काय त्याच्याविषयी काही आर्टिकल वाचले. आणि ज्यावेळेस मी वाचलं त्यावेळेस त्याच्यात माझ्या लक्षात आलं, दोन हजार पंचवीस साली, दोन हजार चोवीस साली त्याला ते जे यश मिळाले त्याच्या अगोदर नऊ वर्ष, म्हणजे अठराव्या वर्षावर, अठराव्या वर्षाचा असताना त्याला यश मिळालं, पण वयाच्या नवव्या वर्षी त्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल झाला होता आणि तो युट्यूबवर देखील तुम्हाला बघायला मिळेल. तो व्हिडिओ काय आहे, तर वयाच्या नवव्या वर्षी हा मुलगा माध्यमात इंटरव्ह्यू देताना असं म्हणतोय की मला जगातील सगळ्यात लहान वयातला काय व्हायचंय, बुद्धिबळाचा विजेता व्हायचा. आता इथं फक्त स्वप्न ठरलं नाही, तर ते स्वप्न तो तो जाणीवेनं बघतोय. म्हणजे अकराव्या वर्षी जर त्याचं स्वप्न पूर्ण झालेलं असेल तर नव्या नवव्या वर्षी त्यानं माध्यमांना सांगितलेली जी गोष्ट आहे की मला जगातील सगळ्यात लहान वयातला बुद्धिबळांचा विजेता व्हायचं, ही सांगितलेली गोष्ट त्यानं अत्यंत सजगपणे जाणीवेनं त्याचा मेंदू, त्याचं मन, मनगट एका ठिकाणी शांतपणे स्थिर ठेवून त्यानं त्या माध्यमांना दिलेलं उत्तर आहे. ध्येय असं ठरलं पाहिजे की जाणीवेनं ते ध्येय ठरलं पाहिजे, सजगपणे ते ध्येय ठरलं पाहिजे, प्रभावानं ध्येय ठरता कामा नये.